शेतकरी मित्रांनो नमस्कार. लवकरच त्यामध्ये आपल्या खरीपाला सुरुवात होईल. बऱ्यापैकी आपण जर पाहिलं तर केरळमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि काही काही शेतकऱ्यांनी तसं जर पाहिलं तर कपाशीचं जे काय आहे म्हणजे पेरण्या लागवडी वगैरे त्यामध्ये सुरुवात केलेली आहे. आता कपाशी पिकाचं नियोजन करत असताना आपला जो पहिला टप्पा असतो तो म्हणजे की खताचं व्यवस्थापन करणं, नेमकी कोणते खत द्यायचे आहे आणि केव्हा द्यायचे आणि खतं देत असताना कोणते दिल्यामुळे आपल्याला कशा पद्धतीने चांगला फायदा होऊ शकतो हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर आता शेतकरी मित्रांनो, कपाशीला खताचं नियोजन करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला एकतर सुरुवातीला एक बेसल डोस त्यामध्ये देऊन घ्यायचा आहे आणि एक नंतर दुसरा एक डोस आपल्याला म्हणजे जो की आपला पहिला असताना आहे लागवडीनंतरचा पहिला डोस हा त्यामध्ये एक 20 ते 25 दिवसांच्या दरम्यान आपल्याला त्यामध्ये द्यायचा आहे. कारण जे काही आपले खतं वगैरे असतात त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश हे बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांना माहित असेल की हे पिकाला लागू व्हायला खूप त्यामध्ये टाइम लागत असतो. याच्यासाठी जर ते तुम्ही पेरणी करण्यापूर्वी जर दिलेलं असेल तर ते तुमच्या कपाशीला लवकर लागू होत असतं आणि पुढे जाऊन आपल्या बोंडांची चांगली साईज होणं असेल किंवा आपल्या कपाशीमध्ये लाल रोग वगैरे यांसारख्या कोणतीच समस्या त्यामध्ये येत नाही. पातेगळ असेल, बोंडगळ वगैरे असेल यांसारख्या समस्या येत नाही. कारण हे जे काही अन्नद्रव्य आहे हे पिकाला वेळेवरती मिळले जातात आणि आपलं पीक अतिशय तंदुरुस्त राहायला मदत होत असते. पण बऱ्यापैकी काही काही शेतकरी त्यामध्ये सुरुवातीला खत देत नाही, काही काही त्यामध्ये फुलीवरती सुरुवातीला देत असतात. तर त्याच्यामुळे तुम्ही ठरवा, तुम्हाला द्यायचं असेल तर मी तेही सांगतो आणि समजा तुम्हाला कपाशी उगवल्यानंतर जर द्यायचं असेल तेही सांगतो. पण माझ्यामध्ये सुरुवातीला एक थोडेफार एक दोन खतं आणून टाकून द्या आणि त्याच्यानंतर सुद्धा एक 20-25 दिवसानंतर एक खताचा कमी किमतीत कसा डोस बसेल या हिशोबाने नंतर पण थोडेसे खत द्या, जेणेकरून चांगलं तुम्हाला उत्पन्न मिळेल. आता यातल्या पण आपल्याला खताचं नियोजन करत असताना तुमची जमीन कशी आहे, चांगली जमीन असेल तर तुम्ही लागवड करण्यापूर्वी म्हणजे बेसल डोस पण देऊ शकता आणि त्याच्यानंतर लागवड झाल्यानंतर म्हणजे आपली कापूस उगून आल्यानंतर 20 ते 25 दिवसांनी पहिला डोस असं त्यामध्ये नियोजन करू शकता. पण एखाद्या शेतकऱ्याची पूर्ण कोरडवाहू कपाशी आहे त्यांनी शक्यतो सुरुवातीला काही खतं वगैरे टाकत बसू नका, विनाकारणचा काही खर्च करू नका. डायरेक्ट त्यामध्ये कापूस उगून आल्यानंतर 20 ते 25 दिवसानंतर एक 2-4 खतं आणा, मिक्स करा आणि ते खतं देऊन टाका, बस. बाकी काही त्यामध्ये करू नका, विनाकारणचा खर्च त्यामध्ये. पण ज्यांची भारी जमीन आहे, चांगलं नियोजन असेल त्यांनी थोडंफार खतांचं चांगलं नियोजन करा, जेणेकरून त्यांचं उत्पन्न चांगलं येऊ शकतो. तर लागवड करण्यापूर्वी आपल्याला जर खत द्यायचं असेल तर त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट वापरणे त्यामध्ये गरजेचं असतं. सिंगल सुपर फॉस्फेट वापरत असताना त्यामध्ये जे झेरॉन नावाचं खत येत असतं याचा त्यामध्ये शक्यतो वापर करा. याच्यामध्ये फॉस्फरस पण येतं, म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट पण येतं आणि याच्यासोबत बाकीचे जे काही 5 मायक्रोन्युट्रिएंट आहे ते मायक्रोन्युट्रिएंट पण येत असतात, जेणेकरून तुम्हाला ते डबल देण्याची गरज पडत नाही. ते देत असताना 2 बॅग द्या. आणि त्याच्यासोबत एक शेतकरी मित्रांनो ICL कंपनीचं पॉलिसल्फेट नावाचं एक खत येत असतं. याच्यामध्ये पण जे दुय्यम अन्नद्रव्य आहे, सगळ्या प्रकारचे दुय्यम अन्नद्रव्य आहे आणि एक नॅचरली त्यामध्ये असलेला हा स्रोत आहे, हे पण त्यामध्ये मापात पडतं, जास्त काही माग आहे, एकदम चांगली जमीन आहे तर अशा वेळेस 10-26 ची एक बॅग द्यायची आहे. त्याच्यासोबत आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो द्यायचं आहे आणि एक मायक्रोन्युट्रिएंटची त्यामध्ये किट येत असते, वेगवेगळ्या कंपन्यांची एक 20 ते 25 किलोची किट येत असते. त्याच्यामध्ये झिंक सल्फेट असतं, त्याच्यामध्ये फेरस सल्फेट असतं, बोरॉन असतं, आयर्न असतं, मॅग्नेशियम सल्फेट पण असतं. हे असे सगळी त्यामध्ये किट असलेली एक 25 किलोची किट येत असते. हे असे तिन्ही खतं त्यामध्ये मिक्स करायचे आहे आणि तुमच्या कपाशीला 20 ते 25 दिवसानंतर ही खतं द्यायची आहे. याच्यामुळे अतिशय जोमदार तुमच्या कपाशीची वाढ आणि फुटवा झालेला तुम्हाला दिसून येईल. फुटव्यासाठी बाकी काही करायची गरज पडणार नाही, एकदम अतिशय समतोल असलेले त्यामध्ये खत आहे. मी मॅग्नेशियम सल्फेट याच्यासाठी पहिल्या डोसमध्ये सांगितलं आहे की तुमच्या कपाशीला पुढे आल्या रोग येणार नाही. म्हणजे बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं कसं आहे, रोग आला की तिथून पुढे नियोजन करतात, तिथून पुढे खत वगैरे देत असतात. पण रोग येण्याआधी जर आपण सगळ्या गोष्टी दिलेल्या असेल तुमचं पीकही चांगलं राहतं आणि आपल्याला जास्त खर्च होत नाही. त्यासाठी या पद्धतीने खताचा डोस त्यामध्ये द्यायचा आहे. जर तुम्हाला नाही 10-26 मिळालं तर ऑप्शन तुम्ही समजा याचा त्यामध्ये देऊ शकता, 1840 त्यामध्ये 0 देऊ शकता, डीएपीचा वापर करू शकता. किंवा जर समजा तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंटची किट पण नाही मिळाली तर अशा वेळेस तुम्ही समजा मार्केटमध्ये इफको कंपनीचं जे सागरिक आहे दाणेदार, हे त्यामध्ये 20 किलो वापरू शकता किंवा त्यामध्ये टाटा कंपनीचं ध्रुवी गोल्ड आहे तसं 25 किलोच्या बॅगमध्ये दाणेदार स्वरूपात येतं, त्याचा त्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. किंवा हाय पॉवर शक्ती गोल्ड नावाचे हे दोन त्यामध्ये चांगले खत येत असतात अतिशय स्वस्तामध्ये, तो साधारणपणे 1100 रुपयामध्ये तुमचा एकदम चांगला डोस त्यामध्ये तयार होऊन जातो. हे सुद्धा तुम्ही डीएपी सोबत किंवा 10-26 सोबत मिक्स करून त्यामध्ये देऊ शकता. मग मॅग्नेशियम सल्फेट आणि एक दाणेदार खत असं आपल्याला कंपल्सरी द्यायचं आहे. त्याच्यासोबत एक तिसरं खत ऑप्शन देत असताना 25 किलो हे तुम्हाला जे मिळेल त्याच्यानुसार तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही कपाशीच्या खताचं नियोजन करा, निश्चित चांगला तुम्हाला फायदा झालेला दिसेल. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.